जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कराचं आता काउंटडाऊन सुरू झालेलं आहे. आज रात्री 10:30 वाजता संसद भवनामध्ये एक भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यासाठी संसद भवनाला आकर्षक रोषणाई देखील केली गेली आहे. संसद भवन विद्युत रोषणाईनं न्हावून निघालंय. या कार्यक्रमाला टाटा उद्योग समूहाचे रतन टाटा, बिग बी अमिताभ बच्चन, गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांच्यासह देशभरातले प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित असणार आहेत. 80 मिनिटांच्या या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपती प्रणब मुखर्जी देशाला संबोधित करतील. तर दुसरीकडे प्री जीएसटी सेलचा आजचा शेवटचा दिवस आहे. ई कॉमर्स साईटसह दुकानांमध्ये देखील सध्या बंपर डिस्काउंट दिले जात आहे. यासाठी ग्राहकांची झुंबड इथं पाहायला मिळतीये. तर उद्यापासून जीएसटी लागू होणार असल्यानं रात्री 11 वाजल्यानंतर सकाळपर्यंत हॉटेल्स बंद ठेवली जाणार आहेत. सॉफ्टवेअर अपडेट करण्यासाठी हॉटेल व्यावसायिकांनी हा निर्णय घेतलेला आहे. तेव्हा 1 जुलैपासून उद्यापासून जीएसटी लागू होतोय आणि त्याच निमित्तानं संसदेत एका भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, जिथे मोठमोठे सेलिब्रिटीज, प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तेव्हा संसदेत होणाऱ्या या कार्यक्रमाला आज कोण कोण उपस्थित राहणार आहे त्या नावांवरती एक नजर टाकूयात. रतन टाटा उपस्थित राहणार आहेत आजच्या या कार्यक्रमाला. रात्री 10:30 वाजल्यापासून या कार्यक्रमाला सुरुवात होईल. गानसम्राज्ञी लता मंगेशकर सोबतच बिग बी अमिताभ बच्चन, हरीश साळवे, अमित शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष यशवंत सिन्हा, सोबतच उर्जित पटेल, सी रंगराजन हे देखील उपस्थिती लावतील. सोबतच विमल जालान, सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश देखील या कार्यक्रमात उपस्थित असतील.